नाही, यांची घ्या की, यांची बाईट घ्या म्हणलं. काय यांची
हे चावणाऱ्या लोकांची बाईट घेतोय.
चावणार आहे म्हणजे तू कोण आहे?
काय चावणार म्हणजे का काय तुला कळतं का नाही नीट?
तू चावणार आहे? अरे हा, नीट बोल ना, हा?
अरे हा, काय म्हणताय असं का? नीट बोल काय? तू असशील पाटील आणि तू असशील आमदार तुझ्या घरी.
अरे तू डॉबरमॅन आहे.
हा, नीट बोल की तू डॉबरमॅन आहेस की रे?
अरे छो,
हा? अरे का तरी बोलायची पद्धत आहे का?
अरे पण नीट बोला त्याला, आमदार आहे नीट बोला शिकव मला.
आमदार आहे का काय? हा?
संस्कार आहेत त्याला.
अरे अहो का आमदार आहे का काय? काय म्हणताय?
स्वतः चावणार आहे अरे डॉबरमॅन,
तसं नाही, निषेध नाही, त्याने बोलायची पद्धत आहे. त्या दादागिरी तुझ्या घरी म्हणा.
तुझ्या अवकातीत नाही त्यानं. आता आता त्याला नीट बोला सगळं.
हा.
चावणार म्हणजे अरे ती डॉबरमॅन आहे.
दोन हजार आठ ला विलासराव देशमुखला काय म्हणताय ते?
अरे आज आपल्या प्रतिनिधी डॉबरमॅन, ती डॉबरमॅन आहे.
अरे सगळ्यात नाही, तू गेला लुटलं ना.
अरे ती डॉबरमॅन आहे.
अहो शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत, कुठे गेला शेतकरी? हो शेतकरी इकडे या.
शेतकरी इकडे या, इकडे ऐका.
गोसने.
दोन हजार आठ ला आपण विलासराव देशमुखला घेऊन उद्घाटन केलेलं आहे.
असं नसतं दादा. दादा शिस्तीत एक आमदार आहेत, त्यांनी व्यवस्थित बोला.
अहो, मी काय बोललो होतो का आता?
जनतेला असं बोलू नये ना.
तुम्हाला मी काय बोललो होतो का? चावणाऱ्याचे वाईट घेता का म्हणा?
बोलले नव्हते काही नाही.
काय बोललो होतो मी? ही पद्धत आहे का आमदाराची?
नाही, व्यवस्थित बोला. आज दादा तुम्हाला पण बोलल्यासारखं झालंय, लोकप्रतिनिधी तुम्हाला सुद्धा बोलल्यासारखं झालंय, सगळ्या जनतेला बोलल्यासारखं झालंय.
आमदार असतील त्याच्या घरी. हा,
ही चुकीचं, ती माफी मागितलीच पाहिजे त्यांनी.
ही काय पद्धत आहे का राव? अहो लोकप्रतिनिधी ह्याने माफी मागली पाहिजे पाहिजे.
म्हणजे सगळ्या जनतेला ही का
हा, आज आज ऐका बघा, मी माझं पत्रकारांना आव्हान आहे, हा काही कार्यक्रम शासकीय नाही, हा कार्यक्रम शासकीय नाही, ह्यांचा स्वतंत्र यंत्रणा राबवून हा कार्यक्रम घेतलेला आहे.
द्या, चालू करा.
कुठल्याही लोकप्रतिनिधीला बोलवलं नाही, कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर प्रतिनिधी तर नाही आहेत, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे कुठल्याही रहिवाशांना या ठिकाणी बोलवलं नाही, शेतकऱ्यांचे अजून सुद्धा पैसे दिलेले नाहीत. हा घाटणे बॅरेज असेल, पांगरदवाडी बॅरेज बॅरेज असेल किंवा तिथून त्या इथून लिफ्ट करण्याची योजना अजून अर्धवट आहे आणि अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी हा सगळा उठाठेव आहे. आणि आम्ही प्रश्न विचारताना जर यांनी आम्हाला विचित्रपणाने बोलत असतील, हा चावणाऱ्यांची मुलाखत घ्यायची का म्हणतात हे, म्हणजे यांनी आम्हाला काय कुत्रा समजतात का? आज जनतेला हे कुत्रा म्हणले ते एवढं लक्षात ठेवा. ही मी या ठिकाणी त्यांचा मी निषेध, ह्या आमदाराचा निषेध नोंदवतो. मी ह्या कामाचं श्रेय घेण्यासाठी त्यांचा उठाठेव या ठिकाणी ते उद्घाटन करण्यासाठी आले होते. आज ह्या अर्धवट कामाला तुम्ही बघितलंय की या ठिकाणी बघा अजून तारा लागलेल्या नाहीत, पंप हाऊस पूर्ण नाही, परंतु हा सगळा घाट कशासाठी? हा हा, इलेक्शनच्या तोंडावर आले. ह्यांनी साडेचार वर्षात कुठलंही काम केलेलं नाही आणि शेवटच्या चार दिवसात काम करण्याचा यांचा घाट आहे. तर मला वाटतंय की हा आमदार म्हणजे नुसतं अ, म- म- मोठा अ, पाटील म्हणून मिरवतो, पण ह्याचं काही काम या इथं दिसत नाही. आणि आज आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला त्यानं चा- चावणाऱ्याची मुलाखत घ्या म्हणून या ठिकाणी बोललेला आहे. तर आम आम्ही या ठिकाणी पूर्णपणे ह्यांच्या आमदाराचा निषेध करतो. जनतेला कुत्रा म्हणण्याचं काम हे आमदार या ठिकाणी करत आहेत आणि प्रत्येक गोष्टीत हा अपयशी ठरलेला अ, आमदार आहे, मी या या ठिकाणी सांगतो.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.